नमस्ते मित्रांनो, welcome at Snehdeep अकॅडमीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहूयात phrases and vocabulary, वाक्प्रचार व शब्दसमूह. इंग्रजी ग्रामर व संभाषणासाठी तसेच शालेय व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आजचा हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. चला आपण पाहूयात. टू सेट इन, सुरुवात करणे. Example, the rains have set in. पावसाने सुरुवात केली आहे. नेक्स्ट, टू सेट आउट, प्रवासाला निघणे, प्रवासाला सुरुवात करणे. Example, she has set out for America. ती अमेरिकाला निघाली आहे. नेक्स्ट, टू सेट अप, प्रस्तावित करणे. Example, he has set up a school at his village. त्यांनी आपल्या गावात शाळा काढली आहे. नेक्स्ट, सेफ अँड साऊंड, ठीक असणे. Example, I hope you all at home are safe and sound. मला आशा आहे की तुम्ही सर्व घरी सुरक्षित आणि निरोगी असाल. नेक्स्ट, सॉर्ट ऑफ, काहीशी किंवा काहीसे. Example, the preparations of the new project are sort of under way. नवीन प्रकल्पाची तयारी जोरात सुरू आहे. नेक्स्ट, स्मेल अ रॅट, संशय घेण्यास जागा असणे किंवा पाणी मुरणे. Example, there is a something about his story that makes me smell a rat. त्याच्या कथेत काहीतरी आहे ज्यामुळे मला उंदराचा वास येतो. Next, spread like a wildfire, अतिशय वेगाने पसरणे. Example, the news of assassination of the king spread like wildfire. राजाच्या हत्येची बातमी वणव्यासारखी पसरली. Next, to stick to one's guns, to remain faithful to one's cause. एखाद्याशी प्रामाणिक असणे. Example, in spite of fierce opposition he stuck to his guns. प्रखर विरोधाला न जुमानता तो आपल्या बंदुकांना चिकटून राहिला. नेक्स्ट, स्क्वेअर मील, चौरस आहार. Example, everybody must get a square meal at least once a day. प्रत्येकाला दिवसातून एकदा तरी चौरस जेवण मिळायलाच हवे. नेक्स्ट, Spick and span, व्यवस्थित किंवा स्वच्छ. For example, you should always keep your house spick and span. तुम्ही तुमचे घर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावे. Next, on the safe side, to avoid danger or risk. धोका टाळणे. Example, I do not think it will rain, but I shall take my umbrella just to be on the safe side. पाऊस पडेल असे मला वाटत नाही, पण सुरक्षित बाजूला राहण्यासाठी मी माझी छत्री घेईन. नेक्स्ट, टू टर्न आउट, तयार करणे. Example, this mill turn out a thousand tons of cloth per day. या मिलमधून दररोज हजार टन कापड निघते. नेक्स्ट, टू टर्न अपॉन किंवा टू डिपेंड अपॉन, अवलंबून असणे. Example, the whole class turns upon his question. संपूर्ण वर्ग त्याच्या प्रश्नावर वळतो. नेक्स्ट, टू टर्न टेल किंवा टू रन अवे, दूर जाणे किंवा पळून जाणे. Example, he turned tail when he saw his father with a cane. छडीसह वडिलांना पाहून त्याने शेपूट वळवली. Next, to take into account किंवा टू रन अवे, विचारात घेणे. Example, while considering him for the job, you should take into account his past reference. नोकरीसाठी त्याचा विचार करताना तुम्ही भूतकाळातील संदर्भ लक्षात घेतले पाहिजेत. Next, to take someone at his words, दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणे. Example, I took him at his words, I was completely deceived. त्याच्या बोलण्यावर मी त्याला घेतले, मी पूर्णपणे फसलो होतो. नेक्स्ट, टेक वन्स टाइम, घाई न करणे. Example, the train is late, so you can take your own time. Train late आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा वेळ काढू शकतात. नेक्स्ट, टॉक डाऊन टू, आश्रय देणे, प्रोत्साहन देणे. Example, she talks down to everybody but particularly young people. ती सगळ्यांशी पण विशेषतः तरुणांशी बोलते. नेक्स्ट, टेक पार्ट, मध्ये भाग घेणे. Example, he took part in the essay competition and won the first prize. त्यांनी निबंध स्पर्धेत भाग घेऊन प्रथम पारितोषिक पटकावले. नेक्स्ट, टेक ऑफ, उड्डाण करणे. Example, the aeroplane took off smoothly. विमान सुरळीतपणे निघाले. नेक्स्ट, टू टेक हार्ट, आशा वाटणे. Example, the farmers took heart as it began to rain. पाऊस पडू लागल्याने शेतकरी मनापासून आभार मानतात. नेक्स्ट, टेक ऑन, लोकप्रिय होणे. Example, this song has really taken on. या गाण्याने खरोखरच जोर धरला आहे. Next, to take away one's breath, अतिशय आश्चर्यचकित होणे. Example, he took away my breath by proposing to ignore corruption. भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करण्याचा प्रस्ताव देऊन त्यांनी माझा श्वास हिरावून घेतला. नेक्स्ट, टू टॉक शॉप, उद्योगधंदा व्यवसायाबाबत फक्त बोलणे. Example, people who talk shop are generally bore. जे लोक दुकानात बोलतात ते सहसा कंटाळलेले असतात. नेक्स्ट, टेल ऑन, च्यावर वाईट परिणाम होणे. Example, this work is telling on his health. हे काम त्याच्या तब्येतीबद्दल सांगत आहे. नेक्स्ट, टॉक अराउंड, खात्री करणे, पटवणे, convince. Example, they finally managed to talk her round. शेवटी तिच्या गोल बोलणे व्यवस्थापित. Thanks for watching. Video आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.